मंदिराला लाभलेला आहे. प्रभू श्रीराम ज्यावेळी पंचवटी नाशिक या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणावरनं रावणाने ज्यावेळी सीतामातेचं हरण केलं आणि ह्या मार्गे जात असताना जटायू पक्षाने रावणाला अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी जटायूचे पंख छाटण्यात आले आणि इथे जटायू पडलेला असताना प्रभू श्रीराम इथं आले आणि त्यांनी जटायूला पाणी पाजण्यासाठी इथे झाडाच्या मुळाजवळ बाण मारला आणि सर्व तीर्थ या ठिकाणी प्रकट झाले. अशा पद्धतीची खरं तर इतिहास आणि कथा या टाकेद सर्व तीर्थाला आहे. म्हणून येथे दररोज हजारो भाविक येत असतात आणि भाविक मनोकामना या ठिकाणी करतात, स्वतःच्या इच्छा अपेक्षा देवापुढे मांडतात आणि त्या पूर्णही होतात असंही या ठिकाणी बोललं जातं. आजही या ठिकाणी बोलापुढे आल्यानंतर हजारो भाविक आहेत. माझ्या पाठीमागे जटायूची प्रतिकृती आणि कुंड आहे. मी तुम्हाला संपूर्ण हा परिसर दाखवणार आहे. या ठिकाणी एक छोटा एक खड्डा आहे खोल आणि त्याच्यामध्ये एक गोटा असतो, दगड असतो, तो ज्याला निघेल त्याची मनोकामना इच्छा पूर्ण होते असाही काही गोष्टी या ठिकाणी बोलल्या जातात, तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आपण पहिलं कुंड बघूया, तीर्थ बघू आणि त्यानंतर बाकीचा परिसर बघूया. चला, तिथे आल्यानंतर याच ठिकाणी प्रभू श्रीरामाने बाण मारला होता आणि सर्व तीर्थ या ठिकाणी प्रकट झाले होते असं काही या ठिकाणी बोललं जातं. हा तोच परिसर आहे. आणि आणखी एक ठिकाणी जागा आहे की जिथं प्रयागराज प्रकट झाले होते, तोही एक जागा आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. परंतु ही जी जागा आहे इथे तीर्थ प्रकट झाले होते, ही ती जागा आहे आणि इथे जटायूची प्रतिकृती या झाडाच्या मुळाला किंवा त्याच्यावरती बनवलेली आपण बघू शकता.